जळगाव शहरातील निलेश सराफ याच्या मोबाईलमधील ऑटो डाउनलोड सेटिंग सुरू असल्याचा गैरफायदा घेत अज्ञात हॅकरने त्यांच्या बँक खात्यातून तब्बल 4,65,000 रुपये लंपास केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सराफ यांचे घरगुती वॉशिंग मशीन खराब झाल्याने त्यांनी कंपनीला दुरुस्तीसाठी संपर्क केला होता. यानंतर आलेल्या कॉलवर OTP मागण्यात आला आणि तो दिल्यानंतर काही वेळातच त्यांच्या खात्यातून पैसे काढले गेले. घटनेनंतर निलेश सराफ यांनी तत्काळ सायबर पोलिसांकडे धाव घेतली असून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सायबर पोलीस फसवणुकीचा तपास करत असून मोबाईल वापरत असताना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन यावेळी सायबर पोलिसांतर्फे करण्यात आले आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक 14 ऑक्टोबर रोजी दुपारी 5 वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे. यावेळी फसवणूक झालेले व्यावसायिक निलेश सराफ व पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांनी अधिक माहिती दिली.
तर काय सांगाल, आपल्या खात्यातून तब्बल 4.75 लाख रुपये हे जे आहेत हे हॅकर्सनी लांबवलेले आहेत. काय घटना होती नेमकी?
घटना अशी होती की मी गुगलवरती पहिले तर LGचं सर्व्हिस सेंटरचा नंबर शोधला आणि त्याच्यानंतर तो नंबर लागला नाही म्हणून मी शोरूमला गेलो, नंबर लावला. त्याच्यानंतर मला थोड्या वेळाने फोन आला की तुमची कंप्लेंट रजिस्टर झालेली आहे, आम्ही <clears throat> आमचा माणूस तुमच्याकडे पाठवतो रिपेरिंगला. त्याप्रमाणे त्यांचा माणूस आला, रिपेरिंग करून गेला. पण त्याच दरम्यान माझ्या अकाउंटमधनं पैसे गेले. म्हणून एखादा कोइन्सिडन्स पण असू शकतो किंवा काय की त्यांचं LGचा माणूस आला आणि माझे पैसेही गेले, तेही असू शकतं. पण माझ्या मोबाईलमध्ये ऑटो डाउनलोड APK file झालेली होती. त्याच्यामुळे सायबर क्राईमवाल्यांचं म्हणणं आहे की त्या फाईलमुळे तुमच्याशी हा घोळ झालेला आहे सगळा.
तर एकूण किती रक्कम गेली आहे आपली?
4,64,996 रुपये एखादे.
तर पोलिसांनी आता नेमकं काय सांगितलं, गुन्हा दाखल केला काय झालं?
गुन्हा दाखल झालेला आहे, ऑनलाईन कंप्लेंट पण झालेली आहे. पोलिसांनी त्यांना ट्रॅक करायला सुरुवात पण केलेली आहे. आतापर्यंत त्याने 7 वेगवेगळ्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर पण केलेले आहेत. त्याच्यातनं काही त्याने EMI भरलेल्याचं पण दिसतं आहे. आता पुढची चौकशी अजून होईल तेव्हा समजेल काहीतरी नवीन.
आपलं नाव?
निलेश हेमराज सराफ.
सर, जळगाव शहरातील निलेश सराफ नामक व्यक्तीला सायबर रित्या गंडवलं गेलेले आहे. साधारण 5 ते 6 लाखाची त्यांची रोकड लांबवलेली आहे अकाउंटमध्ये. नेमका काय प्रकार आहे?
जळगाव येथील राहणारे निलेश हेमराज सराफ यांची वॉशिंग मशीन बिघडल्यामुळं, LG कंपनीची जी की वॉशिंग मशीन होती ती बिघडल्यामुळं ते शोरूमला ती दुरुस्त करण्यासाठी गेले होते. तिथून त्यांना एक शोरूमला दुरुस्त करत असताना एक OTP प्राप्त झाला होता. परंतु ते OTP प्राप्त झाल्यानंतर तिथून त्यांनी कस्टमर केअरला गुगल सर्च करून कस्टमर केअरचा नंबर प्राप्त करून कॉल केलेला होता. हा कॉल केल्यानंतर तो कॉल मध्येच डिस्कनेक्ट झाला आणि एक APK file त्यांच्या व्हॉट्सॲपवर प्राप्त झाली, जी की ॲटो डाउनलोड झालेली आहे. आणि ॲटो डाउनलोड झाल्यामुळं त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांना त्यांच्या अकाउंटमधून जवळपास 4,65,000 रुपये डिडक्ट झालेले होते. सायबर पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार प्राप्त झाली आहे, तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 4,65,000पैकी त्यांचे 1 लाख होल्ड केलेले आहेत, ते 1 लाख त्यांना लवकरच परत मिळतील.
तर या संदर्भात काय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे?
या संबंधात फ्रॉड म्हणजेच आपला BNS 318(4) त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास सायबरचे PI Gorade करत आहेत.